सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024 वास्तवातील सत्यता आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र.
सार्वत्रिक निवडणूक 2024 मिरज आरोग्य व कला पंढरीमध्ये आज आपण तिरंगा न्यूज महाराष्ट्राच्या वतीनं मतदारांचं कौल समजावून घेण्याकरिता तिरंगा चौक मिरज मार्केटमध्ये आलेलो आहोत. आपल्याला समजून घ्यायचं आहे की मतदान करत असताना मतदारांचं नेमकं काय मत आहे की कोण नेमकं यायला पाहिजे आणि त्यांनी काय काम करायला पाहिजे. मतदारांच्या बाबतीमध्ये इथं जे हातावरची पोटं घेऊन काम करणारे आहेत त्या लोकांना या सार्वत्रिक निवडणुकीच्या विषयी काय वाटतं त्या संदर्भात त्यांचं मत जाणून घेऊया.
हॅलो, पहिलं मत आहे की सांगली जिल्ह्याच्या तमाम नागरिकांना माझी एक कळकळीची विनंती आहे की ज्या दिवशी मतदान आहे त्या दिवशी आपण आपलं मतदान हक्कानं बजवावं, ही माझी सगळ्यात नम्रताची विनंती आहे त्यांना. आणि मत कोणाला द्यायचं तर आता सध्याच्या परिस्थितीनुसार महागाई इतकी वाढलेली आहे, त्यामुळं मत कोणाला द्यायचं तर आमचं तर मत आता सध्या काँग्रेसला आहे. विशालदादा, विशाल काका पाटलांना आहे, विशालदादा. आणि सध्या आता त्यांचं फॉर्म काल परवा दिवशी भरलेला आहे. अति प्रचंड संख्येनं त्यांचं मतदान होऊन त्यांना मतदान निवडून द्यावे ही सगळ्यांना कळकळीची विनंती.
दादा, ही लोकसभेची निवडणूक आहे. आत्तापर्यंत निवडून आलेले आपण खासदार आमदार बघितलेले आहेत. खरोखरच हे काम करतात का?
हॅलो, काम आता काय केलं त्याने आम्हालाच कळेना. काम काय करायचं असतं हेच कळेना. लोकांना काय पाहिजे असतं, लोकांना काय तर काय अन्न वगैरे वगैरे नाही, त्या बाबा त्यांच्या सुविधा व्हायला पाहिजेत. रस्ते, ड्रेनेज, परत इतर नागरिक, आरोग्य विभाग, हे मिशन हॉस्पिटल, सिव्हिल हॉस्पिटल हे चांगली सुधारणा व्हावी. मिरजेचं वैद्यकीय क्षेत्रात नाव आहे, तर हे चांगली सुविधा देऊन मिरजेचं नाव लौकिक करावं.
कर्नाटकमध्ये बघितलं तर 200 युनिट सर्वसामान्य लोकांना फ्रीमध्ये वीज दिली जाते. त्याच पद्धतीनं अनेक योजना तिथं राबवल्या जातात. पण महाराष्ट्रामध्ये रिच्चे राजकारण आहे ते मात्र महागाई वाढवून आणि लोकांना वेठीस धरून काम करतं आहे. आणि हे सत्ताधारी लोकं आहेत ते सर्वसाधारणपणे सर्व समाजाला वेठीस धरत असतात. याबद्दल आपलं काय मत आहे?
काय मला काँग्रेस हा पक्ष चांगला आहे आणि तिथं म्हणजे कांग्रेस पक्ष अच्छा है और कैसा है, यहाँ महाराष्ट्र में आने के बाद यहाँ बहुत अच्छा काम करेगी. और हमारा ऐसा है कि यहाँ पर कुछ जो कर्नाटक के अंदर सुविधा है, यहाँ पर सुविधा होंगी, ऐसा हमारा उम्मीद है. और जो पहले के जो जाते नगर आमदार खासदार कुछ काम करे नहीं, हमारे मिरज के अंदर ऐसा काम होने ना कि भाजी मंडी का प्रकरण है, रस्ते ड्रेनेज, ये ऐसा काम हमारा होने की उम्मीद है. ऐसा हमारा कांग्रेस का मतदान ऐसा आएंगी, ये हमारी इच्छुक है.
मत देण्याचा अधिकार हा मतदारांना आहे. मतदार हा खऱ्या अर्थानं राजा आहे, पण मतदारांनाच गुलाम केलं जातं आहे आणि त्यांना म्हणजे एक निवडून झाल्यानंतर 5 वर्ष त्यांच्या पाया पडावं लागतं आहे. ही आमदारकी खासदारकी खऱ्या अर्थानं भाऊ बरोबर असं वाटतंय का तुम्हाला?
हॅलो, हे 5-10 वर्ष निवडून येऊन जाणं हे तितपत काय खरं नाही. कारण आमदार खासदार असो तो प्रत्येक जनतेला येऊन भेटून जाणं पाहिजे, त्यांची गरजा सुविधा विचारलं पाहिजे. हा गरजेचा प्रश्न आहे. आणि नुसता निवडून येऊन जाऊन काय उपयोग नाही त्यांचा. म्हणजे असे लोक त्यांना मतदान पण करणार नाही. आता विशालदादाने ह्यावेळेला ते निवडून आले तर त्यांनी पण सुद्धा जनसंपर्क आणि जनकल्याणामध्ये राहून जनतेचं काम करावं हीच आमची विनंती आहे.
तिरंगा न्यूज रोखठोक ही वास्तवातली सत्यता आपण पाहतोय. कारण का मतदारांना काय नेमकं वाटतंय या सार्वत्रिक निवडणुकीबाबतीत, कारण का आतापर्यंत मतदार राजा असताना देखील त्याला गुलाम बनवण्याचं काम या प्रस्थापितानं केलेलं आहे आणि त्यांचं मत जाणून घेणं गरजेचं आहे. कारण मतापुरतं फक्त लोकांच्या समोर येणं आणि नंतर मत घेऊन ज्यावेळी आमदार खासदार होतात त्यावेळी मात्र पाठ फिरवणं ही गोष्ट अत्यंत चुकीची आहे. त्यामुळं आमचं मत आहे की आता जे युवा पिढी आहे त्या युवा पिढीनं पण या मताविषयी काय माहिती द्यायची असेल तर कृपया त्यांनी पण द्यायची आहे. मग मत द्यायचं का नाही?
मतदान करायला पाहिजे, मतदान करायला पाहिजे.
तुम्ही कुणाला शक्यतो कसं आहे की आपल्याला दृष्टिकोनातून कोण खासदार व्हायला पाहिजे?
तसं म्हणायला गेलं तर काँग्रेसच खासदार व्हायला पाहिजे.
काँग्रेसला घ्यायला पाहिजे.
काँग्रेसच खासदार व्हायला पाहिजे.
विशालदादा पाटील.
विशालदादा पाटील.
तर सर्वांचंच मत आहे की कारण काय युवा पिढी आणखीन जे सर्वसामान्य लोकांना जाणून घेतात, जे सर्वसामान्यांचं काम करतात ते मात्र निवडून यायला पाहिजेत आणि त्यांनी काम केलं पाहिजे, हे सगळ्यांचंच मत आहे. कारण हे आत्ताची जी वाढलेली महागाई आहे, वाढलेली बेकारी आहे, बेरोजगारी आहे, हे कुठेतरी संपली पाहिजे. महाराष्ट्रातील सार्वत्रिक निवडणुका लोकशाही मार्गाने ज्या होत आहेत आणि सर्वसामान्य जनता त्यांना नेमकं काय वाटतंय, कारण का मतदार राजा आहे, मतं देतात आणि खासदार आमदार हे निवडून येतात, पण प्रत्यक्षात सर्वसामान्य लोकांचं काम होतंय का, नागरिकांना हक्क मिळतो का, याविषयी आपण जे किरकोळ व्यापारी, घाऊक व्यापारी आहेत त्यांचं मत या मतदानाविषयी, या लोकशाहीच्या मतदानाविषयी जाणून घेऊया.
आम्ही मतदान तर करतो, परंतु जे राजकारणी आता निवडून येतात ना, ते सर्वसामान्याकडं लक्ष दिले पाहिजे. आणि आणि <laughs> आपल्या ज्या रोजगार बेरोजगार त्यांना कामं ते मिळले पाहिजेत.
ज्या रोजगार बेरोजगार आहे खूप छान. कारण का ही समस्या सर्वसामान्य लोकांचीच नाही तर अनेक लोकांची आहे. कारण का खासदार आमदार निवडून जातात, पण भारतीय लोकशाहीतील सार्वत्रिक निवडणूक 2024 लोकशाही मार्गाने जे आपण मतदार राजा मतं देत असतो, आणखीन मतं देऊन जे प्रस्थापित निवडून येतात ते निवडून येणारे मतदार किंवा निवडून येणारे जे काही आमदार खासदार आहेत ते खरोखरच समाजाची कामं करतात का, समाजाला न्याय देतात का, आणि जे मतदान करतात त्यांना कशा पद्धतीनं वागणूक मिळते याविषयी जे इथले सर्वसाधारण रिक्षा ड्रायव्हर आहेत किंवा जे किरकोळ व्यापारी आहेत, जो मतदार राजा आहे त्या मतदार राजांचं आपण मनोगत व्यक्त करून घेऊया की बाबा त्यांना नेमकं या मतदानाविषयी काय वाटतंय.
नमस्ते. <clears throat> ते आत्ता जे चालू याच्यामध्ये जे GST वगैरे खाण्यावर वस्तूवर जे GST वगैरे आहे ते कुठं जर बंद व्हायला पाहिजे. आणि जे जे महागाई आहे, गॅस आहे, जो रोजचं लागणारे गरजू चीज आहेत ते कुठं जरा स्वस्त व्हायला पाहिजे. ते खाण्याच्या वस्तूचे GST आहे ते पूर्ण बंद झाली पाहिजे, तेव्हा कुठं स्वस्ताई होणार, कुठं तर एक योग्य म्हणजे शिस्त लागणार देशाला. जे
तुम्ही यावेळी मतदान करणार का?
मतदान करणार मात्र कुठं तरी बदलाव झालं पाहिजे याच्यामध्ये, की बाबा कुठं काय तर या 2024मध्ये काय तर बाबा वेगळं जरा स्वस्ताई वगैरे सर्वसामान्य काय तर योग्य असं लघु उद्योगासाठी बाबा चलो कर्ज वगैरे हे ते असं जरा काय तर झालं पाहिजे. म्हणजे कुठं माणसाला हे काम करायला कुठं सोपं पडलं पाहिजे, महागाईला टक्कर द्यायला काय जरा मार्ग मोकळा करा, असं कमी करा, असं एक आमचं मत आहे.
हे सर्वसामान्य मतदारांचं हे मत आहे की बाबा की आम्ही मतदान तर 100% करणारच, पण जे निवडून येतात त्यांनी मात्र सर्वसामान्यांच्या गरजा ओळखून त्यांनी त्यांना न्याय दिला पाहिजे. मला इथं जे उपस्थित आहेत त्यांना नेमकं काय म्हणायचं आहे तर त्या संदर्भात आपण थोडंसं की बाबा मतदान आहे तर तुम्हाला त्याविषयी काय वाटतंय?
मतदानसाठी करायचं काय विषय नाही, खरं महागाई जर कमी व्हायला पाहिजे. गरीब लोकसंख्या सगळं राबून खाणाऱ्या माणसाला जर सवलत मिळायला पाहिजे, त्यासाठी मतदान करायचं. आम्ही ते आता निर्णय घेणार याच्या पुढं मतदान करावं का नाही करावं प्रश्न पडला पब्लिकला.
मतदारांच्या जीवावर आमदार खासदार निवडून येतात, पण ज्यावेळी मतदान असतं त्याचवेळी ते लोकांच्या दारात जातात आणि त्यानंतर ज्यावेळी निवडून येतात आणि त्यानंतर मात्र त्यांनी कधीही मतदार राजांच्या समोर त्यांचे समस्या जाणून घेण्यासाठी कधीही येत नाहीत. 5 वर्षे त्यांच्याकडेच खेटं घालावं लागतंय. ही समस्या आताच्या खासदार आमदारांची आहे. जो न्याय देईल त्याच्या पाठीशी हा मतदार असतील असं मला वाटतंय. मी आणखीन एक जे आमचे ज्यूस सेंटरवाले आहेत त्यांचं मत जाणून घेतोय की बाबा मतदानाविषयी तुमचं काय मत आहे?
बदलाव चाहिए. काँग्रेस.
सगळ्यांनाच वाटतंय की बाबा बदलाव झाला पाहिजे, कारण का महागाईत आणि बेरोजगारीत होरपळलेली जनता, कर्नाटक राज्यामध्ये 200 युनिट फ्री दिलं जातंय, कर्नाटक राज्यामध्ये जे सगळ्यांना सवलती दिल्या जातात, पण महाराष्ट्रामध्ये GST लावून यांचे कंबरडं मोडलं जातंय. हे कुठेतरी मतदार राजाच्या दृष्टिकोनातून हे जाणून घेणं गरजेचं आहे. मामू, तुम्हाला काय वाटतं की मतं कशा पद्धतीने दिली पाहिजेत आणि आमदार खासदारांनी कसं काम केलं पाहिजे?
आमदार खासदार हे काय माहिती आहे काय, आल्यावर त्यांनी काय बोलतच नाहीत. या या नंतर या, आपल्याला काही बोलत नाही त्यांनी. आणि आम्ही हमाली करून काय लागलंय, सगळं मागलंय, काहीच नाही यात. आणि त्यामुळं काय झालंय, सगळं जे काय ते केमिकल मागलंय आणि त्यामुळे आम्हाला धंदा काहीच नाही आहे. आणि कुठे गेलं तरी काही बी बोलत नाही त्यांनी. गेलं हे या या नंतर या, साहेब बाहेर गेल्यात, इकडे तिकडे गेल्यात, आम्ही नुसतं धक्का मारायचा, धक्का मारून बी फायदा नाही होत तिथं जाऊन. आमची आम्हाला लोक ते पाठी उभारला, तू जा पुढं, गेलो तर कोण जवळ बी येत नाही. आणि आल्यावर काय म्हणतात, साहेब बाहेर गेल्यात नंतर या.
तर ही सर्वसामान्य जनतेची जी मताविषयी आस्था आहे, कारण मतदान तर 100% सगळ्यांनाच केलं जाईल, पण मतं दिल्यानंतर त्यांची कामं होणार की नाहीत हे मात्र Tiranganewsmaharashtra प्रश्न विचारतोय. रोखठोक आणि वास्तवातली सत्यता जाणून घेण्यासाठी आपण पाहत राहा Tiranganewsmaharashtra.